Hello everyone, welcome back to my channel. आज आपण आपल्या चॅनलवर बनवणार आहोत खास मासवडी. मासवडी ही नारायणगावमधील सर्वात प्रसिद्ध रेसिपी आहे. जुन्नरमध्ये कोणतेही पाहुणे गेले तर खास बेत काय बनतो तर मासवडी. सुरुवातीला आपल्याला एका कढईमध्ये तीळ भाजून घ्यायचे आहे. इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहे. तर काही तीळ हे आपल्याला वाटण्यासाठी लागणार आहे आणि काही तीळ हे आपल्याला आमटीसाठी लागणार आहे. नंतर आपल्याला एक वाटी खोबरं घ्यायचं आहे आणि ते सुद्धा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे आणि तीळ सुद्धा फक्त परतून घ्यायचे आहे. यामध्येच आता आपल्याला चार कांदे उभे चिरून घ्यायचे आहे आणि ते सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचे आहे. परतून घेतानाचा व्हिडिओ जर मी टाकला असता तर व्हिडिओ खूप मोठा झाला असता, त्यामुळे मी खूप शॉर्ट बनवण्याचा प्रयत्न केला. बघा इथे दिसत आहे तुम्हाला खोबरं आपल्याला अशा पद्धतीने परतून घ्यायचं आहे, खसखस परतून घ्यायची आहे, तीळ घेतलेले आहे, शेंगदाणे घेतलेले आहे आणि लसूण घेतलेले आहे. आता सारण्यासाठी सर्वात अगोदर आपण अर्धी वाटी खोबरे ॲड करू. यामध्येच आपल्याला अर्धी वाटी शेंगदाणे ॲड करायचे आहे. तुम्ही नाही घेतले शेंगदाणे तरीही चालते. यामध्येच आपल्याला अर्धी वाटी तीळ घ्यायची आहे आणि एक चम्मच खसखस घ्यायची आहे. खसखसने खूप छान चव येते, त्यामुळे खसखस ही टाकाच. यामध्येच लसूण ॲड करायचं आहे आणि हे उभे चिरलेले कांदे होते ना, त्यापैकी दोन कांदे हे यामध्ये ॲड करायचे आहे आणि दोन आपल्याला आमटीसाठी लागणार आहे. या मिक्सरच्या भांड्यातच आपल्याला मसाले ॲड करायचे आहे. तर सुरुवातीला वन टेबलस्पून कांदा लसूण मसाला, वन टेबलस्पून तिखट, वन टेबलस्पून गरम मसाला, one and half tablespoon धनिया पावडर आणि वन टेबलस्पून जिरे. तर अशा पद्धतीने हे इन्ग्रेडियंट ॲड करून आपल्याला हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये आपल्याला कोथिंबीर ॲड करायची आहे आणि परत एकदा हे फिरवून घ्यायचं आहे. तर बघा आपलं सारण हे रेडी झालेलं आहे. आता आपल्याला या कढईमध्ये मासवडीचं बेसन तयार करायचं आहे. सुरुवातीला जाड कढई घ्यायची आहे आपल्याला, किंवा तुमच्याकडे पातेलं असेल तर तुम्ही पातेलंसुद्धा घेऊ शकता. यामध्ये तेल ॲड करायचं आहे आणि यामध्येच आपण ॲड करणार आहोत ठेचा. तर यामध्ये काय काय आहे, ठेच्यामध्ये मिरची आहे, लसूण आहे आणि जिरे आहे. यामध्ये चुटकीभर हळद टाकायची आहे आणि वन ग्लास पाणी ॲड करायचं आहे. आता मी इथे मोठ्या एक वाटी बेसनासाठी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या अंदाजानुसार बेसन आणि पाणी घेऊ शकता, म्हणजे तुमच्या घरातील फॅमिली मेंबर किती आहे त्यानुसार. यामध्येच आपल्याला मीठ ॲड करायचं आहे, पाणी छान उकळू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये बेसन ॲड करायचं आहे. तर बेसन टाकताना सुद्धा एकदम बेसन न टाकता हे थोडं थोडं करून बेसन ॲड करायचं आहे आणि शक्यतो बेसन हे चाळून टाकता आलं तर खूपच चांगलं, कारण बेसन हे चाळून टाकल्यानंतर बेसन हे खूप प्लेन तयार होते आणि खूप सुंदर सुद्धा ही मासवडी तयार होते. यामध्ये गुठळ्या सुद्धा राहत नाही. अशा पद्धतीने हे बेसन आपल्याला रेडी करून घ्यायचं आहे. आता हे बेसन परफेक्ट पडलं कसं हे कसं समजायचं, तर बघा हे बेसन चाळत असताना यामध्ये बेसन जेव्हा आपण पूर्ण टाकतो तेव्हा काय करायचं, हे बेसन जर ओलसर लागत असेल ना हाताला, म्हणजे बेसन हे हाताला चिटकत असेल म्हणजे काय, तरी आपल्याला यामध्ये बेसन ॲड करण्याची गरज आहे. आणि जेव्हा आपण हात लावून बघितला हे आणि बेसन हे आपल्या हाताला चिटकत नसेल तर समजायचं यामध्ये बेसन आता ॲड करायची गरज नाही.
बघा इथे आता आपण चेक करून बघू. बघा मी हाताला लावून बघत आहे पण बेसन हाताला चिटकत नाही, म्हणजे काय आपलं परफेक्ट हे बेसन रेडी आहे. आता या बेसनाला फक्त एक वाफ आणायची आहे आणि परफेक्ट बेसन आपलं हे रेडी होणार आहे. आणि हो, हे बेसन हटण्यासाठी मी बेलणं वापरलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी चमचासुद्धा वापरू शकता, पण कसं आपण सांडईची जशी खिशी घेतो तशाच पद्धतीने ही सुद्धा खिशी घ्यायला लागते, त्यामुळे ही खूप इझी जाते. बघा एक वाफ आलेली आहे आणि परफेक्ट बेसन आपलं हे रेडी झालेलं आहे. आता हे रेडी झालेलं कसं हे ओळखण्यासाठी थंडगार पाणी घ्यायचं, तर पाण्याचा हात लावून हा गोळा आपल्याला हातात घेऊन बघायचा आहे. गोळा असा परफेक्टली हातात येत असेल तर आपलं बेसन हे परफेक्ट रेडी झालेलं आहे. पाण्याचाच हात का घ्यायचा, कारण हे बेसन गरम असतं आणि त्याचा चटका लागू शकतो, त्यामुळे पाण्याचा हात घ्यायचा आहे. आता आपल्याला इथे एक कॉटनचा कपडा घ्यायचा आहे, तो ओला करायचा आहे आणि तो स्वच्छ असला पाहिजे. त्यावर आपल्याला तीळ टाकायचे आहे, खोबऱ्याचा किस टाकायचा आहे, कोथिंबीर टाकायची आहे आणि हे बेसन टाकायचं आहे. आणि हे बेसन घेतल्यानंतर बाकीचं जे बेसन उरलेलं आहे ते परत आपल्याला झाकून ठेवायचं आहे. ते आपल्याला कोमट असतानाच हे सगळी रेसिपी करून घ्यायची आहे, नाहीतर मग ती व्यवस्थित होत नाही. परत यावर आपल्याला तेच इंग्रेडियंट टाकून घ्यायचे आहे, तीळ टाकायचं आहे, खोबरं टाकायचं आहे आणि कोथिंबीर टाकायचे आहे. आणि आपण जे सारण तयार करून घेतलेलं होतं ते सारण यावर आपल्याला स्प्रेड करायचं आहे. हे सारण अशा पद्धतीने स्प्रेड झाल्यानंतर रुमाल उचलून घ्यायचा आहे आणि तो एकावर एक ही पोळी फोल्ड करून घ्यायची आहे. परत दुसऱ्या साईडची सुद्धा बेसनाची पोळी ही उचलून घ्यायची आहे आणि ही यावर फोल्ड करून घ्यायची आहे. म्हणजे काय, बरोबर हा आकार माशीसारखा आपल्याला हा तयार करून घ्यायचा. नंतर ही पोळी उचलून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने प्रेस करून आपल्याला माशीचा आकार देऊन द्यायचा आहे. अशा पद्धतीने या बेसनाच्या पोळीला माशीचा आकार दिला जातो, त्यामुळे याला मासवडी म्हणतात. आता आपण प्लेन मासवडी तयार करून घेऊ. तर यावर आपल्याला कोणताच इंग्रेडियंट टाकायचा नाही आहे, फक्त बेसनाची पोळी ही तयार करून घ्यायची अशा पद्धतीने आणि नंतर यावर हे तयार केलेलं सारण करायचं आणि परत ह्या पोळ्या एकमेकावर टाकून घ्यायच्या अशा आणि त्याला माशीचा आकार द्यायचा आणि परफेक्ट ही प्लेन मासवडी तयार होते. तर खूप इझी ट्रिक आहे आणि अशाच नवीन नवीन आणि वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच वेगवेगळ्या आणि नवीन नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. आता आपल्याला आमटी तयार करून घ्यायची आहे. तर आमटी करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची आहे. तर अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ भाजून घ्यायची, ती अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यातून काढून घ्यायची आणि नंतर यामध्ये बाकीचे इंग्रेडियंट टाकायचे आहे. जसं खोबरं टाकलेलं आहे, भाजलेले भाजलेले तीळ, भाजलेले भाजलेला कांदा, लसण आणि आपण जे तयार करून घेतलेलं सारण होतं ते सुद्धा यामध्ये ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. नंतर एक कढई घ्यायची आहे, त्यामध्ये तेल टाकायचं आहे, जिरे टाकायचं आहे आणि हा हे जे सगळी पेस्ट आहे ही सगळी पेस्ट यामध्ये ॲड करायची आहे आणि यामध्ये आपल्याला आता मसाले ॲड करायचे आहे. तर सुरुवातीला मी कांदा लसूण मसाला ॲड केलेला आहे, तिखट टाकलेला आहे, हळद टाकलेला आहे, गरम मसाला टाकलेला आहे आणि तुम्ही तुमच्या आवडीचा मसालासुद्धा यामध्ये ॲड करू शकता. आता यामध्ये आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे, थंड पाणी यामध्ये अजिबात ॲड करायचं नाही. तर यामध्ये आपल्याला फक्त गरम पाणी ॲड करायचं आहे आणि हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला ग्रेव्ही ही पातळच लागते, त्यामुळे मी यामध्ये दोन ग्लास गरम पाणी ॲड केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपली आमटीसुद्धा रेडी झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही ही मासवडी घरीसुद्धा करून बघा. आणि हो, तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. तर बघा आता आपण ही मासवडी कट करून बघू. तर अशा पद्धतीने मा maswadi कट केल्यानंतर बघा आतलं सारण हे इतकं सुंदर दिसते की जसं की ही मासवडी अशीच खाऊन घेऊ आणि ही मासवडी अशी सुद्धा खूप छान लागते.
खूप टेस्टी अशी मासवडीची ही रेसिपी आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. आणि हो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. एन्जॉय करा, हेल्दी खा आणि हेल्दी राहा.